नमस्कार, Potoba मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता करणार आहे कमी वेळात कमी साहित्यात अतिशय सोप्या पद्धतीने vanilla ice cream, जे चविष्ट आणि रुचकर असंच होतं. तर सुरू करूया step by step vanilla ice cream करण्याची प्रोसेस खूप साऱ्या टिप्ससह. आत्ता इथे सर्व जिन्नस मोजण्यासाठी मी मेजरिंग कप आणि मेजरिंग स्पूनचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर का मेजरिंग कप आणि स्पून नसेल तर तुम्ही तुमच्या घरातील कोणती वाटी वापरायची किंवा हे वजनावर कसं मोजून घ्यायचं या आणि अशा खूप साऱ्या टिप्स व्हिडिओच्या मधून मधून सांगितलेल्या आहेत, ज्याचा तुम्हाला नक्की उपयोग होईल. याचबरोबर वजनी आणि वाटी चमचाचं प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आणि यासाठी सर्वात आधी एका भांड्यात अर्धा लिटर फुल क्रीम म्हशीचं दूध घ्यायचं. म्हशीच्या दुधात फॅटचं प्रमाण भरपूर असतं, यासाठी आईस्क्रीमला शक्यतो म्हशीच्या दुधाचाच वापर करायचा. यामुळे आईस्क्रीममध्ये बर्फाचे कण होण्याचं प्रमाण कमी होतं. ही झाली सर्वात महत्त्वाची पहिली टीप. आता मेजरिंग कपाने अर्धा सपाट कप मिल्क पावडर मोजून एका भांड्यात घ्यायची आणि वजनी म्हणाल तर ही 50 ग्रॅम भरते. आता हे दोन्ही शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घरातील 100 mlची एखादी वाटी घेऊन त्या वाटीने सपाट वाटी मिल्क पावडर मोजून घेऊ शकता. आता 1 टेबलस्पून म्हणजेच 1 मोठा चमचा कॉर्नफ्लॉवर एका भांड्यात घ्यायची आणि वजनी म्हणाल तर ही 8 ग्रॅम भरते. मिल्क पावडर आणि कॉर्नफ्लॉवरमध्ये मोजून ठेवलेल्या दुधातील थोडं थोडं दूध मिक्स करून याचं पातळ मिश्रण तयार करायचं. शिल्लक राहिलेलं दूध गॅसवर ठेवायचं आणि गॅसची फ्लेम मोठी करायची. दूध एकसारखं हलवायचं म्हणजे दुधाला साय येत नाही. थोड्याच वेळात दुधाला उकळी येते. आता गॅसची फ्लेम कमी करायची आणि यात सपाट अर्धा कप साखर घालून मिक्स करायचं. वजनी म्हणाल तर ही 85 ग्रॅम भरते. वजनी आणि मेजरिंग कपानी मोजणं शक्य नसेल तर ज्या वाटीने मिल्क पावडर मोजलेली होती त्याच वाटीने साखर मोजून घ्यायची. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी करू शकता. मध्यम आचेवर 1 ते 2 उकळ्या आल्या की साखर विरघळते आणि साखर विरघळली की आता यात तयार करून ठेवलेलं कॉर्नफ्लॉवरचं पातळ मिश्रण तळापासून हलवून एक धार करून दुधात सोडायचं आणि एकसारखं हलवायचं, म्हणजे कॉर्नफ्लॉवर तळाला चिकटणार नाही आणि याच्या गुठळ्याही होणार नाहीत. 1 ते 2 उकळ्या आल्या की कॉर्नफ्लॉवर लगेचच शिजतं. कॉर्नफ्लॉवर शिजलं की आता यात तयार करून ठेवलेलं मिल्क पावडरचं पातळ मिश्रण तळापासून ढवळून एक धार करून दुधात सोडायचं आणि एकसारखं हलवायचं. आता या सगळ्या प्रोसेसमध्ये दूध अजिबात आटवायचं नाही. सगळं चांगलं मिक्स झालं की गॅसची फ्लेम मोठी करायची, म्हणजे दूध असं वर येतं आणि दूध वर आलं की गॅस बंद करून भांडं खाली उतरून मिश्रण कोमट करायचं.
मिश्रण कोमट झालं की आता यात अर्धा कप क्रीम थोडंसं फेटून मिक्स करायचं आणि अर्धा कप म्हणजेच 100 ml आणि वजनी म्हणाल तर हे 97 ग्रॅम भरतं. जर का तुम्ही मेजरिंग कपाऐवजी वाटीचा उपयोग केला असेल तर ज्या वाटीने मिल्क पावडर आणि साखर मोजून घेतलेली आहे त्याच वाटीने क्रीमसुद्धा मोजून घ्यायचं. आणि हे क्रीम म्हणजेच रोजचं दूध उकळल्यानंतर जी साय विरजण न घालता फ्रीजमध्ये साठवली जाते तीच यासाठी घेतलेली आहे. जर का तुमच्याकडे घरची साय नसेल तर तुम्ही बाजारात मिळणारं फ्रेश क्रीम यासाठी वापरू शकता. सगळं चांगलं मिक्स झालं की आता अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स घालून मिक्स करून हे मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आणि मिक्सरला फक्त 1 ते 2 वेळा चर्न करून एअरटाईट कंटेनरमध्ये भरून हे फ्रीझरमध्ये ठेवायचं. साधारण 2 ते 2.5 तासात आईस्क्रीम थोडंसं सेट होण्यास सुरुवात होते. अर्धवट सेट झालेलं आईस्क्रीम मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आणि मिक्सरला फक्त 1 ते 2 वेळा चर्न करून परत एअरटाईट कंटेनरमध्ये भरून फ्रीझरमध्ये ठेवायचं. आणि हीच प्रोसेस आईस्क्रीम सेट होत असताना 2 ते 3 तासाच्या अंतराने कमीत कमी 2 वेळा तरी करायची, म्हणजे आईस्क्रीममध्ये बर्फाचे कण तयार होत नाहीत आणि आईस्क्रीम छान सॉफ्ट असं तयार होतं. साधारण 9 ते 10 तासात आईस्क्रीम अगदी व्यवस्थित सेट होतं. आता हा जो वेळ आहे हा वेगवेगळ्या फ्रीजनुसार कमी किंवा जास्त होऊ शकतो. Tasty soft soft homemade vanilla ice cream खाण्यासाठी तयार झालेला आहे. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओची लिंक तुमचे मित्र, मैत्रीण, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.